या शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो व प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याला ज्ञातच आहे की आपल्या भारतावर अनेक वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आपल्या भारताची जी घडी होती ती नियम होते, ज्या काही सत्ता चालवण्यासाठी ज्या काही अडचणी होत्या त्या दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले आणि त्या संविधानावर आधारित 26 जानेवारी 1950 रोजी आपला संविधान या भारताने स्वीकारला आणि तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. तर या प्रसंगी आपलं सौभाग्य आहे की आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त माजी सैनिक केशव भानुदास आधाने हे उपस्थित झालेले आहेत. त्यांनी आपल्या भारताच्या सीमेवर पाकिस्तान असेल, चीन असेल, कारगिलची लढाई असेल, सर्जिकल स्ट्राईक असेल, अशा महत्त्वाच्या प्रसंगी त्यांचं योगदान आहे आणि आपलं सौभाग्य आहे की आज आपल्या शाळेचा ध्वज त्यांच्या हाताने ध्वजारोहण होत आहे. मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी ध्वजस्तंभाकडे यावं. मुख्याध्यापक श्री नागे सर यांनाही विनंती करतो की त्यांच्या हस्ते आज आपल्या शाळेचं ध्वजारोहण होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवावं.
या ठिकाणी 26 जानेवारी निमित्त देशाची सेवा करणारे माजी सैनिक या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. काय आहे त्यांची प्रतिक्रिया, जाणून घेऊया.
मी गावकऱ्यांचं व जिल्हा परिषद शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांचे.